झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजीच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी व चारशे बीस करणाऱ्या शेतकरी यांना टाकणार काळ्या यादीत, राज्य सरकारचा निर्णय. गतवर्षी पाच लाख ते सहा लाख बोगस विमा अर्ज आल्यामुळे घ्यायला घ्यावा लागला सरकारला निर्णय. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दीड लाखाच्या वर शेतकरी करणार ए आय आयचा वापर. ऊस उत्पादक वाढीसाठी प्रशासन स्तरावर पुढाकार. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कृषी विभागाची बैठक. एक ऑक्टोबरपासून अंमलबजावणी सुरू. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला रस्ता मिळेल अशा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासन कटिबद्ध असून याकरिता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमून मागेल त्याला रस्ता अशी योजना अंमलात आणणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. आषाढी पौर्णिमेपासून वर्षावास सुरू झाला असून बौद्ध धर्मीय हे संपूर्ण तीन महिने उपवास धारण करतात. सामाजिक जीवनावर होते धम्मदेशना अर्थात उपदेश दिला दिले जातात. गडदेवधरी तगरभूमी जेतवन बुद्धविहार वर्षावास महोत्सव पूज्य भंते उपगुप्त महाथेरो पूर्णा यांच्या धम्मदेशनेचा कार्यक्रम तेरा जुलै रोजी गडदेवधरी जेतवन तगरभूमी येथे आयोजित करण्यात आलेला आहे. पी एम किसान योजनेचे हप्ते न मिळालेल्या शेतकरी यांनी महसूल विभागाशी संपर्क साधावा व आपले बँक खाते के वाय सी करून घेण्याचे केले आवाहन. मोहा जिल्हा परिषद शाळेत शिक्षिकेने विद्यार्थ्याला केलेल्या मारहाणी प्रकरणात गट शिक्षणाधिकारी कळंब यांच्यामध्ये आणि पालकामध्ये झाली बाचाबाची, प्रकरण गेले विकोपाला. सोयाबीन खरेदी करून पैसे न देणाऱ्या बावी येथील दोघावर बासष्ट ते त्रेसष्ट लाख रुपयाचा गंडा घातल्याप्रकरणी प्रशांत जाधव व प्रमोद माने यावर धाराशिव उस्मानाबाद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाला गुन्हा दाखल.
आणि लातूर उदगीरच्या धर्तीवर शालेय संकुलाभोवती अर्थात उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील शाळा महाविद्यालय परिसरातील गुटखा, गोवा व मद्यपान बंदी बंदी आणावी असे आव्हान तथा मागणी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलच्या वतीने करण्यात येत आहे. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.